रशिया ३,००० युक्रेनियन सैनिकांचे मृतदेह सोपवण्यास तयार आहे, असं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी म्हटलं आहे. की सेंट पीटर्सबर्ग इथं आघाडीच्या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थांच्या प्रमुखांसोबत झालेल्या बैठकीत पुतिन बोलत होते. रशियानं ६,००० युक्रेनियन सैनिकांचे मृतदेह परत केले आहेत आणि जवळजवळ ३,००० अधिक मृतदेह सोपवण्यास तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. इस्तंबूलमधील युक्रेन आणि रशियामधील शांतता चर्चा अर्थपूर्ण आहेत आणि त्याचे सकारात्मक परिणाम दिसत आहेत, असं रशियन राष्ट्राध्यक्षांनी म्हटलं आहे. युक्रेन आणि रशियामधील शांतता चर्चेची दुसरी फेरी या महिन्याच्या २ तारखेला इस्तंबूलमध्ये झाली. या बैठकीदरम्यान शिष्टमंडळांनी युद्धबंदीच्या शक्यतेवर चर्चा केली. त्यांनी युद्धकैद्यांच्या नवीन देवाणघेवाणीच्या तयारीबद्दल देखील चर्चा केली. कैद्यांच्या देवाणघेवाणीचा पहिला टप्पा ९ जून रोजी झाला. त्यानंतर दुसरा, तिसरा आणि चौथा टप्पा ११, १३ आणि १४ जून रोजी झाला. या देवाणघेवाणीचा एक भाग म्हणून ३,६०० शहीद सैनिकांचे मृतदेह युक्रेनला परत करण्यात आले आहेत. जागतिक स्तरावरील सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये.